आज आपण करणार आहे मटकीची भाजी. एक कांदा चिरून घेतला, एक टमाटर चिरून घेतला आणि अर्धा गाठा लसूण घेतलेला आहे. चला तर आपण फोडणी देऊन घेऊया. 4 उबल्या मी तेल टाकून घेतलं. पाव चमच मी मोहरी टाकत आहे आणि पाव चमच मी जिरं टाकत आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. आता लसूण कुटून घेऊ. कांदा चांगला तळून घ्यायचा. हे बघा, कांदा चांगला तळलेला आहे आपला. त्यात आता आपण लसूण टाकूया. लसूण चांगला तळून घ्यायचा. आपला लसूण चांगला तळलेला आहे. त्यात आता आपण टमाटर टाकूया. टमाटर चांगलं तळून घ्यायचं. टमाटर लवकर होण्यासाठी त्यात थोडं मीठ टाकून घेऊया. टमाटर चांगलं तळलेलं आहे. 1 चमच मी मिरची पावडर टाकत आहे. मिरची पावडर चांगली तळून घ्यायची. पाव चमच हळद टाकायची. त्यात थोडी धनिया पावडर टाकून घ्यायची. धनिया पावडर चांगली तळून घ्यायची. आता त्यात गरम मसाला टाकून घ्यायचा. गरम मसाला चांगला तळून घ्यायचा. मसाला आपला तळलेला आहे. त्यात आता आपण मटकी टाकूया. 1 ग्लास मी पाणी टाकत आहे आणि त्यात अर्धा ग्लास पाणी ऑलरेडी होतं. चवीनुसार मीठ टाकूया. थोडं कोथिंबीर टाकून घ्यायचं. मी अगोदर 10 ते 15 मिनिटं मटकी शिजून घेतली होती. आता भाजी 5 मिनिटं शिजू द्यायची. तर हे बघा, आपली matki chi bhaji तयार झालेली आहे.